नमस्कार, मी डॉक्टर वसंत पांचाळ रातोळीकर. पांचाळ हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी गेली तीन ते चार वर्षापासून आपण नांदेडमध्ये सेवा देत आहोत. आमची स्पेशालिटी म्हणजे माझं जे पदवीचं शिक्षण झालेलं आहे ते मुंबई येथे झालेलं आहे गव्हर्मेंट कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर पदव्युत्तर शिक्षण जे आहे government college Nanded M S हे मी गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज नांदेडमधून कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनच्या नंतर फेलोशिप जी आहे त्याच्यामध्ये लेझर ॲनोप्रोक्टॉलॉजी जो कोर्स केला आहे मी फेलोशिपचा, तो अकोल्यावरनं केलेला आहे. आपल्याकडे आमची सुपर स्पेशालिटी म्हणजे piles, fissure, fistula, pilonidal sinus, ज्याला मूळव्याध म्हणतो आपण सगळेजण. त्याच्यासोबतच हर्निया आहे, हायड्रोसिल आहे, अपेंडिक्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होतात. कोणते कुरूप काढायचं असेल, कोणतं ऑपरेशन करायचं असेल, सगळ्या प्रकारच्या ऑपरेशनच्या सुविधा आपल्याकडं अवेलेबल आहेत.
आपल्याकडे अजून वेगळी काय सुविधा देता येईल पेशंट लोकांना?
आपल्या नांदेडमध्ये लेझर मशीन आपल्याकडं आहे. त्याच्यामध्ये फोर्टीन सेवन्टी नॅनोमीटरची न्यू लेझर मशीन आहे. त्याच्याद्वारे आपण लेझरद्वारे मूळव्याध आहे, भगंदर आहे, फिस्टुला आहे, पायलोनायडल सायनस आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऑपरेशन करतो. त्याच्यामध्ये रुग्णांना एक पैशाचा त्रास होत नाही. रक्तस्राव जो आहे आधीचा होणारा तो आधीचा रक्तस्राव होणार नाही, वेदना होणार नाहीत, जागेवरचं कंट्रोल जाणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत असतात. त्याच्यामध्ये पेशंटला जेव्हा आम्ही सकाळी ऑपरेशन करतो, ऑपरेशन करताना अजिबात त्रास होत नाही. भूलतज्ञ आम्ही बोलवतो, भूल दिल्यानंतरच ऑपरेशन करतो. ऑपरेशन सकाळी जर झालं तर आणि सहा तासात ते सात तासामध्ये पेशंटला, रुग्णांना डिस्चार्ज करत असतो, सुट्टी करतो आम्ही. म्हणजे परत होण्याची शक्यता कमी असते, रक्तस्राव कमी असतो, परत परत आधीसारखी ड्रेसिंगला यायची गरज नाही, प्रत्येक वेळेस ते धागे दोरे बांधून आपल्याला काढायची गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी लेझरद्वारे आपल्याला आता अतिशय सोप्या आणि सोयीस्कर झालेल्या आहेत. रुग्ण ह्यामार्फत जेव्हा सुविधा घेतात त्यांना अत्यंत समाधानकारक आमच्याकडे प्रतिक्रिया व्यक्त करतात.
सर, आपण ह्या निमित्तानं आज जी आपली ओपनिंग झालेली आहे तर आपला ॲड्रेस सांगावा जनतेला आणि त्यांना काय मार्गदर्शन करणार आपण?
सध्याचा ॲड्रेस जो आहे पांचाळ हॉस्पिटल एस पी ऑफिसच्या एक्झॅक्ट समोर अपोजिट साईडला आहे. वैद्य हॉस्पिटलची बिल्डिंग आहे, पहिल्या मजल्यावर आपलं हॉस्पिटल आहे. सुसज्ज त्याच्यामध्ये आंतररुग्ण विभाग आहेत, सात ते आठ बेडचं स्पेशल रूमचं हॉस्पिटल आहे. इन ओ पी डीचे जे आहे ते दोन ते तीन ओ पी डीचे कॅबिन आहे. त्याच्यामध्ये ओ टी आहे प्रॉपर, दोन minor O T, major O T अशा दोन प्रकारचे ओ टी आहेत आणि जनरल वॉर्ड, असं सुसज्ज प्रॉपर हॉस्पिटलचा सेटअप आपण केलेला आहे.
तर नावनोंदणी
आपल्याकडे मूळव्याध वगैरे सोडलं तर याच्याऐवजी अजून कुठले कुठले ऑपरेशन होतात?
जनरल सर्जरीचे ऑपरेशन म्हटलं तर हर्निया आहे, हायड्रोसिल आहे, अपेंडिक्स आहे, अम्बिलिकल हर्निया आहे, त्याच्यानंतर फायमोसिस ज्याला म्हणतो, लिंगाची त्वचा मागं जात नाही आहे, त्याच्यानंतर स्तनामधल्या स्त्रियांमधील गाठी आहेत, स्त्री असो पुरुष असो, कोणत्याही प्रकारच्या गाठी असतील, कुरूप आहे, काटा मोडल्यामुळे कुरूप आहे, ॲक्सिडेंटमुळे एखादा मार लागला आहे, टाके जोडण्याचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होतात. त्याच्यासोबतच स्त्रियांच्या गर्भपिशवी काढणे आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऑपरेशनद्वारे करतो.
करता लोकांना समजा आपल्याला काही नंबर द्यायची इच्छा आहे का?
Toll free number.
Toll free number आहे.
nine नंबरसाठी हा नंबर मी तुम्हाला सांगेल, त्या नंबरवर नावनोंदणी तुम्ही करू शकता. त्याचा नंबर आहे nine zero nine six one two nine four zero four.